बिघडलेला बाजार, बिघडलेला बाजार. टमाट्याचा झाला चिखल, वांग बसलं रुसून. टमाट्याचा झाला चिखल, वांग बसलं रुसून. डाळिंबाला गेले तडे, खुदकन हसून. डाळिंबाला गेले तडे, खुदकन हसून. फ्लावर आणि कोबीला तोलत नाही काटा. फ्लावर आणि कोबीला तोलत नाही काटा. रुपयात कोथिंबीर, करू लागली टाटा. रुपयात कोथिंबीर, करू लागली टाटा. माॅलमध्ये दाळदाणा, घेतो आहे झोका. माॅलमध्ये दाळदाणा, घेतो आहे झोका. फिरत आहे उघडीच, गोरीपान मका. फिरत आहे उघडीच, गोरीपान मका. गवार आणि चवळी, पळून जाऊन नांदली. गवाळ आणि चवळी, पळून जाऊन नांदली. कवाळ लिंबू मिरची, दारावर बांधली. कवाळ लिंबू मिरची, दारावर बांधली. मटार फिरे गर गर, काकडीच्या मागे. मटार फिरे गर गर, काकडीच्या मागे. भोपळा आणि दोडका, झोपेतून जागे. भोपळा आणि दोडका, झोपेतून जागे. पुंगी वाजवी गाजर, मिरची झाली लाल. पुंगी वाजवी गाजर, मिरची झाली लाल. शेडमधून शिमला आली, केले बटाट्याचे हाल. शेडमधून शिमला आली, बटाट्याचे केले हाल. संत्री झाले मंत्री, कांदा लागला रडू. संत्री झाले मंत्री, कांदा लागला रडू. गोड गोड साखर झाली, कारल्यावानी कडू. गोड गोड साखर झाली, कारल्यावानी कडू. सोयाबीन कांद्याने हलविली सत्ता, विदेशी जाण्याचा कट केला पत्ता. सोयाबीन कांद्याने हलविली सत्ता, विदेशी जाण्याचा कट केला पत्ता. मेथीचाही सुकला चेहरा, भोंड आली भेंडीला. राहिली नाही किंमत, नारळाच्या शेंडीला. द्राक्षाला चढली झिंग, औषधाचे डोस घेऊन. वायनरीची उतरली, देशीची रांग पाहून. वायनरीची उतरली, देशीची रांग पाहून. चुका काढून लसणाच्या, पालक घाली घोळ. चुका काढून लसणाच्या, पालक घाली घोळ. दलालाने लुटली शेती, सरकार मागे टोळ. दलालाने लुटली शेती, सरकार मागे टोळ. कॅशलेस मशीन पाहून, रडू लागल्या नोटा.
कॅशलेस मशीन पाहून रडू लागल्या नोटा. ज्वारीच्या अंगावर फुटू लागला काटा. ज्वारीच्या अंगावर फुटू लागला काटा. रुपयाच्या मंदीत रुतून बसलं घोडं. रुपयाच्या मंदीत रुतून बसलं घोडं. चुकलेल्या हिशोबाचं सोडवा तुम्ही कोडं. चुकलेल्या हिशोबाचं सोडवा तुम्ही कोडं. चुकलेल्या हिशोबाचं सोडवा तुम्ही कोडं.